पक्या, तुझं लग्न झालं, मला लय आनंद झाला हो, लय मस्त काम झालं. लय लोकांनी काड्या केल्या पण त्याचा काय परिणाम झालाच नाही.
आपण काय कमी आहे का कोणापेक्षा?
मग आपण तर लग्न करूनच राहिलो. हा हा, आणि काड्या करणारे जळतच राहिले.
तुला सांगतो, एवढा त्यांचा जळफळाट हो राहिला ना, कारण आहे ना आपल्यापेक्षा जास्त संपत्ती आहे, त्यांना पुरी भेटा ना.
हा मग मी काय म्हणते, पैसे गेले पण पैसे गेल्याचं शून्य आला. आता तू काय कर, मस्त गोव्याला जा, मस्त हनीमून मानवा, तिकडं राहा 8-15 दिवस आणि मस्त जरा खरेदी बिरेदी तिकडून काजू बिजू ते काळं मीठ बीठ ते सगळं घेऊन या मस्त पैकी.
हा हा, सगळं घेऊन येतो,
हा, आणि काय आणखीन तिला कपडे बिपडे खरेदी कर जरा.
सगळं घेतो.
हा
10-15 दिवस येतच नाही आम्ही आता.
हा ना काय मस्त मजा करा.
हा हा, हे कुठे गेले तात्या?
हा जा.
कुठे
आता तात्या गेले तिकडे, जाऊन दे.
सोना?
सोनाली
सोना चल, आवरलं का?
आवर.
चल ग लवकर. बरं तुम्ही ना काही लय पळपळ नका करू, रानातले काम राहिलेत राहू द्या, आम्ही आल्यावर करू, तुम्ही आराम करा.
हा आम्ही हा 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 भया कशी गोड दिसती पाय ना.
भरली बॅग?
हा हा जा जा.
हो हो, भरले.
मी काय होतो, तुम्ही चालले खरी, पण पोटाला खायचा पुरल्या पोट चार त्याचे तुला चिंगूस आहे
हा हा हा
नाही नाही
एका वड्यो बाकी तो.
हा बापासारखाच.
नाही, दोन काही ना आता, दोन दोन.
हं? हा, चांगला हॉटेलमध्ये मस्त. आणि आधी जा,
हा दोन म्हणजे एक तुला आणि एक तिला.
हा
हा मग पहिले तो एकटा होता, एकच खाणार ना.
आधी पहिले गोव्याच्या देवाला जा.
हा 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 हा,
हा, तू तो देव आधी पप्पा.
ते मेन आहे ना, तिकडेच चाललोय आम्ही.
हा,
देवाला.
हा
बया हे तर पहिल्यांदा ऐकलं मी गोव्याचं देव हाय.
आहे ना, आहे ना, असतो तिथं,
ये बा तुमच्या बाप लेकाला बरं माहिती आहे.
तिथं वाळूत असतो, वाळूत.
आणि मग अरे तुझ्या तुझ्या आधी मी तिचं लग्न केलं ना, आम्ही पहिलं गोव्याच्या देवाला गेलो होतो.
कोणाचं
तुझ्या आईचं पहिलं, ती वारली तिचं.
पहिले? हा,
पहिली आई होती त्यांची, पहिली बायको.
हा, लग्न झाले झाले आम्ही तिसऱ्या दिवशी गेलो गोव्याला.
हा लय
मग ह्या बिलकम नाही नेलं.
नाही नाही, हिला गाडी लागती तर 8 दिवस होतो गोव्याला, 8 दिवस.
हा लय आठवणी उकळ्या फोडू राहिल्या बाई, अशा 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 अशा.
सारखं तिथे जायचो, त्यांना देवा बसायचो, देवाचं दर्शन घेत.
हा म्हणूनच काळे पडले एवढे.
<laughs>
चाललोय आम्ही मग, नारळ फोडतो.
हा या. हा, हा.
हा हा हा
जाण सांभाळून, जाण सांभाळून या. हा हा जा.
जीवाला खा जा आणि पुरीला जीव लाव.
हा
हा
पैसे अडके घेतले का सगळं काही?
हा, पैसे ऑनलाईन येत,
हा
आणि अडचण आली तर मला फोन कर, मी फोन पे मारून दे जाईन.
कॅश. बर बर, जमन, चल
जा.
चालतं, येऊ का?
हा या.
चांगले रूम घेऊन राहा बघा तिला मस्त.
पाय पड.
हा हा सुखाचे राहा भाऊ, सुखाचे राहा.
हा,
हा हा
राहू दे राहू दे राहू दे.
अष्टपुत्रवती भव.
अष्ट
लवकर मला आजी करा.
अष्ट.
अरे तुला माहिती नाही, गोव्याला गेल्या का तेव्हा पावलाच.
हा चल, बरं उशीर होतोय आम्हाला.
जावा.
हा, कारण ते फ्लाईट हुकन आमची.
हा जा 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 जा, यांच्याकडून नादी लागा जा. हा हा जा जा जा.
जा.
हा.
विमानानं चालले का?
हा.
बरं बरं जा.
अरे देवा, इथं राजाला दिवाळीच माहित नाही वाटत.
अरे कुठं काय मी आपल्याला काय वाणिकिनी एकच बरे नाही तरी सगळं 20 टक्के त्यातच आहे.
मग आता गोव्याला विमानाने नाही जाता काय, बसने जाता काय? हम्म, ग बसा.
माझ्या पेन्शनचे पैसे त्याला जावा वा झाली जावा.
हा
लग्न झालं झालं माझ्या घरी आली डोक्यात सुरू सुरू तुझ्या वा गेल्या डोक्यातल्या.
हा, तुमच्या घरातच होतं ते कांक्षा आणि कुंक्षामध्ये वा माझ्या डोक्यात वा आणली का झाल्या होत्या सगळ्या.
नको कटकट करू.
हे लांब लांब केस कापून टाकावं लागले.
लेकर बाहेर झाले नको वाटायला लांब होतो.
हा मग तुम्ही बडबड बंद करा, जा तिकडं.
जाऊन दे त्याला सुखाचं तुझ्या असेल.
हा जा. हा येऊन जाऊन चहाच प्यायला लागत तुम्हाला.
लय डोक्याला ताण झाला भयो, लय टेन्शन आलंय मला आता. एकतर लग्न होत नव्हतं, इकडून तिकडून झालं आणि बायकोच गेली पळून. मी वॉशरूमला गेलो न बघत होतो बॅग नाही आणि बायको नाही. हा आता मम्मी पप्पाला काय सांगायचं घरी, सांगा बरं. हा आता लोक एवढं नावं ठेवते, एकतर होत नव्हतं तवा नावं ठेवीत होते लोक, आता त्यांना काय मजाच लागन. आता सगळे म्हणते एक बायको नाही सांभाळता आली याला, काय करू भाऊ आता. हा तर घरी तर सांगावंच लागन ना. सगळ्या स्टँडवर बघितलं, या डावानी नाही भेटली. मला वाटतंय 100% यांनी कोणासोबत तरी पळून गेलेली. तर यांना काय सांगावं आणि काय नाही भाऊ, डोकं बंद पडलं माझं आता.
बरं झालं बघ गेले पकान ते. आता हानिमूनला गेले 8-10 दिवस तिकडेच राहते सगळं त्यांचं टाळमेळ बसून जाईन. ते कोण आले का बाबा वर्षाच्या आत मला नातूच पाहायला भेटेल लगेच असं जुबाळा जुजू रे जुबाळा जुजू रे. मग ते मला बाबा म्हणून का रे बाका, अरे झालं काय तुला?
रडायला माणूस न राहिला आता,
माझी
वाटोळं झालं वाटोळं.
माझी का बरं तुम्ही देवापोत गेले नाही का?
काय सांगू तुम्हाला,
शालू ए शालू,
काय
लय डोक्याला ताण झालाय भाऊ.
हा
आता काय?
एवढ्या लवकर हनीमून आले होय?
अरे आम्ही 8-10 दिवस 15 दिवस मा हानी म्हणून झालं नव्हतं, तू एक दिवसात काय काय झालं? ती पोर कुठे?
अगं बाई, ते विमान एवढ्या लवकर उडालं होय? लगे हनीमून झालं लगे आले बी लगे. आणि सून कुठे आहे माझी?
कायचा हानी म्हणून काय, बायको गेली पळून,
हा
हा
मी गेलो मुतायला, गेली ती पळून बॅग बिग घेऊन.
अरे नाला का चेडीत मुताच्या पासून सोडली कशी काय?
आता मला माहितीये का ती पळून जाणार आहे, मुतलंच नसतो ना मी.
अरे देवा, पण ती पळून गेली कस काय? कमून
मला काय माहिती, मी म्हणलो आलो 5 मिनिटात, बघत होतो बॅगा नाही आणि बायको नाही.
होय?
2.5 लाख मुतण्यावर गेले ना
साड्या घेऊन भूर झाली काय?
मग काय आता,
ते साडे जाऊन दे मरू दे परत आपल्याला तोंड आहे का आपल्या बाबा दाखवायला?
देवा देवा देवा,
एक तर होत नव्हतं, सगळे लोक नाव ठेवीत होते, आता लोकांना हसूच झालं.
भयान आपण म्हणत होतो नातेवाईकांची लय जळजळ राहिली आणि त्यांच्या जिद्दीवर आपण करून दाखवलं.
मी आहे ना मुद्दा बाबा त्याच्या ओटो फटाकडे लावले होते.
अगो बाया, आपल्या तुला
मला वाटतंय तिचा बॉयफ्रेंड असणार आहे कोणतरी लग्नाच्या आधीचा, त्या संग 100% पळून गेली.
विमानात जाताना कोणी होतं काही संशय?
विमानात कुठे गेलो, इथं स्टँडवर गेलतो, तिथून जायचं होतं आम्हाला याला एअरपोर्टला, तिकडे गेलोच नाही, इकडूनच गेली पळून गावातूनच.
हा, आता काय करायचं हो?
ना तिने जीवाचं काय करून घेऊ,
कोणी म्हणजे
तिचं मोर भंड पड इथं, आपल्या पोराचं बघा, आपले पैसे गेले.
तुम्हाला तिचं पडलं काय?
तिला जीवाचं जर काय केलं तर आपलं पोर धरून येतील ना.
इथं माझा जीव जायची वेळ आली,
आपल्या पोराचं काय संबंध आहे
मग तिला धरून नेलंय कोणतरी, तुम्ही म्हणा आपलं पोरग धरून नेते ना.
इथं? आपले पैसे गेले.
तू आता नाही ना कोणाला विकली विकली,
विकली ती काय शेळी आहे का विकायला?
हा बाया, हा हे काय बोलणं असं?
अरे काय काय बोल राहिले तर
काही बोलत बाया, थोबाडात आलं ते.
पण मर्दावाने मर्द बायको गेली म्हणल्यानंतर आता काय म्हणा.
मी काय सांगतोय, तिला काय घेऊन जाऊ का मी माणसाच्या बाथरूम मध्ये
अरे
ए ते जाऊन दे, यांच्याकडून नादी लागत.
मुतायला?
मी काय म्हणते, आता काय करायचं बोल.
आता काय करायचं? जीव दे, जीव दे तुम्ही आता, काय नाही करायचं राहिलं.
ए बाबा, असं काही नको करू, एकुलतं एक आहे तू.
गेले पैसे तर गेले पैसे,
हा, पैसे पैसे कमवून निघू.
पैसे नाही, बायको गेली,
पैसे गेले बायको गेली,
पैसे देऊन नाही भेटत, आता काय करायचं?
बाबा गेला दसमे गेल्या,
मग काय खायचं आता?
बसा आता टाळ्या पेटत. आता काय, चला पोलीस स्टेशनला.
तेल गेलं तूप गेलं दुपाटनं हातात आलं, आता काय करती.
काय करते काय? ज्यांनी जमवलं ना त्यांना बोलवा आधी.
ते आले पाहिजे ना आता.
ते कसे येत नाही, फोन लावा त्यांना. कस काय तेल आणि तूप जात पाहते मी बी. करा फोन आणि बोलवा लगेच इकडं.
त्यांची काय चुकी आता?
त्यांची काय चूक, त्यांनी जमवलं होतं.
जमवलं आता मग.
तेच म्हणले ते पोरगी लई चांगली आहे, सुसंस्कारी आहे, शिकलेली आहे, हा अशी आहे तशी आहे, लय गुणगान गात होते.
जर फोन लागले का?
तुम्हीच बोला, मी नाही बोलत.
अरे ते मावाला नाही, तू बोल ना तुझ्या भाषेत.
तुम्ही बी काय. हॅलो,
हॅलो.
अहो तुम्ही जरा इकडे या बरं, जरा तुमच्याशी बोलायचंय आम्हाला.
अहो, काय झालं? एवढं चांगलं करून दिलं, अजून काय पाहिजे?
सत्यनारायणचा प्रसाद घेऊन जा ना तुम्ही.
सत्यनारायणचा प्रसाद घ्यायला बोलवलंय तुम्हाला.
अच्छा अच्छा, सत्यनारायण आहे का आज?
हा
हा या.
बरं बरं.
जेवायला या इकडं,
हा,
हा जेवायला.
जेवायला या इकडं.
बरं, जेवायला येऊ का?
हा
बाबरावला बी आण ना.
हा
दोघे बी येऊ का?
हा,
सगळेच.
बरं बरं बरं.
लवकर या पण. हा हा हा
हो हो, चालेल चालेल.
मग मागं मागं मला दोन शब्द बोल. हॅलो, आम्ही सगळी तयारी करून ठेवतो तवर.
हा, बोला ना.
हा
हा हा हा हा. आणि गावठी ते गावरान तूप मागा बरं का.
हा नाही नाही, एरंड्याचं बी तेल मागावलंय ना.
हा, गावरान तुपातच प्रसाद केलेला आहे.
नाही नाही, एरंड्याचं तूप मागावलंय ना.
बरं,
हा, एरंड्याचं तेल. हा
ते कशाला?
ते कसं तुम्ही लय लग्न धावपळ केली ना,
हा
हा, जरा मालिश करा.
तुमची जरा मालिश करून द्या लागेल.
हा, बरं बरं बरं.
<laughs> या या लवकर या.
हा, आणि बाबूरावला तुपला आवडत बरं गावरान तूप.
हा हा नाही नाही, ते खाऊ खाऊ घालून
हा हा, बाबूरावला तुपच पाजतो नुसतं आम्ही आता.
हा, हा, चालेल चालेल.
आता बरणी तोंडाला लाव बाबरावचं किती पे वर आहे तू पण खाली तू पशी जात.
हा हा,
बरं बरं, चालेल चालेल, सांगतो मी, खबर देतो त्याला.
हा हा
आता फोन ठेवा आणि लवकर या. ठेवा फोन.
लगेच आलो.
हा, पुरल्या गेले बघा दिवस.
अरे वा, आयला, लय भारी काम झालं.
<laughs> या या लवकर. घेते ना.
तुमचं तर काय बाया, कुडालचे कुठं रान हाणताय तुम्ही. लगेच पोरीला दिवस बी गेले, भटक भवानी गेली पळून. हा, माझ्या पोराच्या साऱ्या स्वप्नावर पाणी पडलंय.
अगं ते तशी येणार नाही ती, त्यांना जर गुणगुण माहीत झाली तर तिने ना अशी लई ठिकाणी जमिवले तिने.
हा, काय माहिती बाया कोणा कोणाला फसवलंय असं.
आणि तो बांगला काय बाबरावचा आपाक झाला काय, हे हा धंदा आहे त्याचा.
हा, तर बाबूरावच आहे ना आता.
त्याचा धंदा बंद पाडायचा.
एका बाबूरावचे आता दोन बाबूराव करायचे आपण.
हा.
चला भाऊ, रात्री लय पाऊस झालाय, पिकं पाण्याचं बरं झालं आता, पिकं चांगले होतील आता.
बाबराव, अरे काय विचार करू राहिले?
काय रे, पाऊस झाला, बसलोय डोक्याला विचार करत.
मी काय म्हणतो, शिरपतरावचा फोन आला होता.
काय आता काय?
सत्यनारायणला बोललो ना.
सत्यनारायणला?
अहो असे बारी ते केलं ना म्हणे, गावरान तूप मागितले. म्हणलं बाबरावला लय आवडतं गावरान तूप.
नाही माय ना तब्येत साथ नाही देत. तू ये जा वाटलं तर.
हे नाही भाऊ, नाही नाही, या बाय जायचं ना, जायचं तर दोघा नाही जायचं, एकटा जाणार नाही.
नाही, तू ये खाऊ वाटलं तर.
भाऊ पैसे दोघांनी वाटून गेले ना, नाही दोघायला बोलवलं, मी एकटा नाही जात भाऊ.
अरे वाटू गेले आई. पण ते
आपलं माहिती जोडी, अरे अरे ना अरे जोडीसारखी जोडी बरोबर.
तो काला अरे पण तो काला फोन उचलायचा?
का बरं?
अरे बाबा काय सांग.
अरे भाऊ मी याच्यामध्ये नवीन आहे, तू माणूस खरा असेल.
नाही रे, मला नाही त्यातला काय अनुभव भाऊ.
हा आपण जमवलं ना आता.
तोच मला दाखवले बरं कसं असं आहे. हा हा
आपल्याला कोण सांगितलं होतं? गणप्यानं. गणप्यानं 2 लाख घेतले, आपण 1.5 लाख घेतले त्यांच्याकडून.
हा.
मग आपलं काम नाही त्यांचं सत्यनारायण काढून देणं.
अरे सत्यनारायण झालं, एवढ्या एवढ्या प्रसादाला जायचं म्हणलं.
नाही नाही नाही, जेवायला बोलवलं, जेवायला जेवायला बोलवलं.
आयला ते शेवटचं जेवण काय लय बागात पडलं रे.
बरं चाल, एवढं एवढं घेऊ खाऊन, नंतर आपण सांगू जा आम्हाला चायला गोड चालतच नाही असं सांगायचं.
ते कांगण्याच्या पोरात जमवायचं होतं रे.
हां जमू ना ते बी, हे झालं का आता यांचं मिटून येऊ, काय दुख नाही पाहून येऊ, <laughs> घेऊ, जमून देऊ त्याचं बी.
कांगण्याच्या पोरात. हा ते कांगण्याचे लय पोच चालले.
हा जमू ना,
तो बरं तुम्हाला 3 लाख देतो बरं, पोर पा म्हणा.
चालेल ना. आहे ना, आहे ना पोरगी आहे ना दुसरी.
आहे ना.
चल सांगून ठेवले, ये मिटून येऊ पहिले ना, काय काय नाही काय झालं काय नेमकं?
बाबा काय ना माहिती माहिती तब्येत साथ नाही देत रे, काय सांगत.
हा का, काय नाही, चल घेऊ. अच्छा, लयच गाड्या येईल दिसेल, लयच पाहुणे येईल का?
पाहुणे लय येईल वाटतं कार्यक्रमाला, लयच मोठं सत्यनारायण ठेवलं त्यांना.
हा ना, काय कोण दिसा ना
ते बाहेरच बसेल.
तिथे हा ना बाहेर असेल.
पूजा झाली नाही काय ना?
नाही चालू आहे
करायची ना आता आरती आण, आरती
माझे
तुमचीच वाट पाहत होतो.
आरती आरती वावळेच तुमची.
पाहिलं
माहिती झाली पूजा.
तुमच्यामुळे हे झालं,
असं
आलं
घडून आलं.
हा ना,
मग.
आरती ताटांना.
बसा बसा बसा.
नाही नाही, बसू नका ना,
नाही
I I I.
पाहुण्याचं सत्कारच करायला लागला.
हा थांब.
नाही नाही काय नाही, परसाद बिरसाद द्या पहिले.
हा प्रसाद द्या.
हा हा
अहो प्रसाद नाही, महाप्रसाद आहे,
नाही ऐका ना,
जेवण, हा जेवण करू ना.
महाप्रसाद.
आणि येत आहे
हा
हा
काय होतं, आलेल्या पाहुण्याचे सगळं स्वागत करणार आहे आता.
हा हा हा.
हा मग
हा
बसू नका, बसू नका.
काय
हा का मग लगेच जेवायला द्यायचं.
या इकडे, या इकडे.
हा
हाय बस ना पंक्ती ते इथं बस.
ये ना तुम्ही बसा आमच्या बरोबर.
नाही नाही या.
नाही नाही,
मग
नाही नाही, इथं बसा,
पाटला बसू का?
कुठं
इथं इथं इथं
जेवण मी
ये
तिकडे दोन, तिकडे दोन करा.
हा हा
हा हा.
मी असं
धर.
हा ओय, ओय, अरे शिरपतराव, हे काय?
काय आता हे काय? अरे हे काय ते
हा हे अरे
थांब थांब थांब.
ते आईला काय?
मग काय झालं?
ए, तू आईला
शिरपतराव,
अहो असं प्रथा आहे आमच्याकडं.
काय
ए सत्यनारायण अशी
बांध,
सत्यनारायण पूजा का?
पूजा अच्छा.
आम्ही तोंडात घास घालणार तुमच्या बांधून.
येत हात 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 हाताला हात हाताला हात हाताला
अरे बाबूराव,
सत्यनारायण पूजा अशी का? ते आईला
बांधा
घेता घेता
आईला तुला बनवत होता रे.
हा
घेता
बांधा बांधा.
मग म्हणजे तुला कळलं होतं काय?
काय कळलं का रे? हे लोक असेच करते बाबा.
हा हा
सत्यनारायणाच्या पूजेला बोलू घेताय, परत असं देते.
हे कोणतं नवीन पर्सन?
म्हणजे असे किती ठिकाणी बांधून मार खाल्ले तुम्ही?
मी काय होतो ये ना,
हा
ये बाबू.
थांबा, हे तुमच्या मध्ये ठेवा.
हा, थांबा थांबा थांबा.
नाही नाही, मारू नका, मारू नका, मार.
धुनी द्या, धुनी द्या यांना.
हा, ते काय
मिरच्या मिरच्या
हे काय आता?
तोंडी लावायला का?
मिरच्या
हा?
मिरच्या मिरच्या
मिरच्या कशाला?
तोंडी लावायला.
मिरचीची धुनी द्या आता.
धूर धूर.
दुरी दुरी
द्या धुनी मिरची.
मिरच्या कशाला?
तुम्हाला मुळात आहे ना.
हा.
हा, चांगला मुळव्याध आहे ना, मुळव्याध, चांगला मुळव्याध आहे.
होय.
ये बाबू.
हा, काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही?
हा
काय केलं? काय केलं? हा?
ये बाबू, ये बाबू, ये बाबा.
ती भवानी पळून गेली. हा, ती भवानी पळून गेली.
राव. अहो, वहिनी नका ना.
अरे झालं काय तुम्ही मला सांगा, काय चुकलं काय आमच्याकडून?
काय नका ना.
काय काय झालं? काय काय चुकलं का?
आमच्याकडून काय चुकलं
हा,
काय चुकलं?
सांगा ना.
सांग सांग सांग.
हा थांब, सांगतो ना, सांगतो.
काय चुकलं का?
आज प्रसाद देतो.
हा?
थांब, नाही सांगत ना.
थांब.
होय.
हा, अरे तोंडा नाका तोंडात धूर जाऊन द्या चांगला.
ये बाबू रे,
होय.
नाका तोंडात धूर जाऊन द्या चांगला.
नाही नाही, नाकात जाऊ दे, तोंड मध्ये रागत होती.
अरे पण मग का बरं शिरपतराव? अरे होय होय होय, नका ना,
ये बाबू, ए बाबा, ये बाबू,
घ्या घ्या
नका
ये बाबू.
घ्या.
ना.
हा हा
बस बस
होय,
हा
बस, मारते ते.
हा?
हा
हा, मरतील ते.
बरं मी काय होतो सांगतो ना तुम्हाला.
झालं काय नेमकं?
हा
किती जणाला फसिलं?
हा?
हा,
बरं, आमचा काय दोष नाही.
हा किती जणाला धंद्याला लावलं?
तुमचं काय झालं? तुमचं काय झालं?
काय झालं?
ते त्याला विचारायला याला गोव्याला पाठवलं, पोर
काय झालं भाऊ तो? का
भवानी पळून गेली
मोतायला गेली तशी
थांबव थांबव.
गोव्याला जात जाता.
पळून गेली, मोताय गेली तशी पळून गेली.
हा, कुठून
कोण?
ते नाही गेले मग मी गेलतो, ती पळून गेली.
हा हा, मोताय गेला ती पळून गेली.
कुठे गेलते तुम्ही?
आम्हाला जायचं होतं गोव्याला हनीमूनला.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे ना, म्हणजे पळून गेली. आता कोणा संग हनीमून करू मी?
करायचं का आता तुमच्यासोबत हनुमान करायचं?
हा
नाही हो.
हा?
नाही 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 नाही.
ए बाबा, ए ए,
नका नका नका.
मारू नका मारू नका.
ये बाबा, ये बाबू, ये बाबू.
पक्क बांध, पक्क बांध.
हा
काय सटका बघ ना आता कसं.
बरं मी काय होतो,
ते आधी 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 आलेले काय म्हणले?
हा
हा ही लोक असेच करते, सत्यनारायण बोलीत येत आणि असंच बांधून टाकते.
हा हा, किती जणांना
म्हणजे किती जणांना फसली नी?
हा,
फसल सांगा.
हा
आमचे पैसे, आमचे सगळं आम्हाला आणून द्या.
पैसे नाही तर नवरी काय करते?
हा नाहीतर असंच बांधून पोलीस येऊपर्यंत.
बाबर
हा,
काय करतो आता?
थांब, मी पोलिसाला फोन करतो.
हा
लाव पोलीस फोन.
नाही नाही, पोलिसाला कशाला?
आता काय केलं आम्ही?
आता काय केलं आम्ही?
आम्ही आलो ना, तुम्ही बरं परसा झाली आलो
बरं मी
या बा,
ना.
अरे ढिल्ले झाले, ढिल्ले सुटले,
काय होतो, थांबा ना.
आम्ही जमून
हे सुटले.
बरं याचं तुम्हाला किती कमिशन भेटेल?
दिलं
हा, 50-50 हजार.
या जमन 50-50 हजार.
म्हणजे ते आमचे कष्टाचे,
बरं
हा,
आम्ही जमून दिलं ना.
आणि पुरीच्या बापाला दिले ते 3 लाख.
एकच टेका अशा पोरीच्या बापाला बी दिले 3 लाख.
हा हा.
हा, आणि तुम्ही घेतले, यांनी घेतले, म्हणजे यांनी आपल्याला 5 लाखाला चुना लावला.
मी काय होतो, याला ना वाळखण होईना असं मारा तुम्ही.
नाही
मीठ चोळा, मीठ चोळा,
नका हो, नका ना
कशाला कशाला
चोळा चोळा, नीट चोळा.
आता.
मीठ चोळा.
लय मारलं आता, लावणे दुखू राहिले ना ऑलरेडी.
तुमचे वाटले पैसे परत देतो आम्ही, वाटलं तर.
हा, आज तर टोटल पैसे पाहिजे आम्हाला.
नाही, आम्हाला लाख आले ना 50-50 तिने.
टोटल लागते ना.
ते नाही, ते त्याचे सुद्धा पैसे आम्हाला पाहिजे.
मग
आता पोरीच्या बापाकडे आम्हाला पैसे आणून द्या.
धरा
हा, पहिले
गे रे, हे मार रे मार,
फोनचे पैसे मागून घ्या,
नाही गणप्या
जे मार त्या गणप्या काय हो, गणप्या काय
फोनचे पैसे मागून घ्या लगेच. ए तोंडात घाली मोबाईल, तोंडात मोबाईल घाली.
गणप्या गण नाही, गणप्याला फोन करा राहिला. गणप्याला माझा हात सोडा ना,
लावा गणपतीला फोन, लावा गणपती फोन लावा.
हात सोडा, आम्हाला फोन
माझा हात सोडा.
नाही नाही, याचं बोल, याचं बोल, बोल बोल गाणप्याला.
नाही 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 नाही, हात हात नाही सोडायचे.
हा,
नंबर नंबर लावा, नंबर लावा, नंबर लावा.
थांब, आहे गणपतीचा नंबर आहे माग.
हा, गणपती नंबर आहे तुमचा.
गणप्याचा फोन त्यालाच गेले 3 लाख रुपये.
लावा, गणप्या लावा.
बोल बोल बोल, गणपती संग बोल.
तिला टोचत हातात बसलो तू.
रिंग तर जाऊ द्या. हा हॅलो,
हा.
हा गणपत, अरे आम्हाला बांधून टाकलं बाबा ती पोरगी. हा
पळून गेले आणि म्हणून म्हणलं ते यायच्या नालायक जायच्या गणप्याचे
तुझा फोन घेत नाही. बाबा आता काय आम्ही कुठून द्यायचे एवढे पैसे?
आम्हाला बांधून टाकले.
अरे आम्हाला बांधून टाकलं डायरेक्ट.
सत्यनारायणच्या प्रसादाला बोलावलं त्याने आम्हाला.
यायला पाहिजे.
हॅलो गणपतराव, पैसे आमचे 2.25 लाख आल्याशिवाय आम्ही यांना तवर बांधूनच टाकणार आहे.
हा
महिन्यानं आले, 4 महिन्यानं आले तरी आम्ही यांना सोडणार नाही.
तरी पण हे सोडणारे आणि बांधून ठेवणारे
दर बोल
अहो मला संध्याकाळी संडास जावं लागत.
ते ते कपड्यातच इथेच करायची.
येडे येडे सगळे
मला सारखं मुतायला जावं लागतो.
हा ना.
याच्यात मग तू
हॅलो, अरे बाबा मला लय प्रॉब्लेम आहे.
येदाच मुता.
हा ना, दम नाही निघत सगळं कार्य. नको ना, त्या बांधून टाकलं धरून, मग ताणू ताणू मारू राहिले.
गणप्या ये रे लवकर. ये बाबो
हा नाही अहो ते फोनच घ्याय ना म्हणे ती पोरगी.
नाही का? हा मग आहे ना, तू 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 पुढचा कोण नातेवाईका नंबर आहे का?
पुरीचं नातू मालकाच काय नातू
नाही ना, मग तुम्ही एक काम करा,
मग आम्हाला माहित नाही आमचे पैसे.
हा
एक काम करा, तुमच्या जमिनी गहाण ठेवा आणि आमचे पैसे पुरे करा, तर तुम्हाला सुट्टी.
हा पुऱ्या का
हम्म.
पण मग आम्हाला सोडत असे
ते
नाही नाही.
तसं नाही
मोकळं केलं तरच
लगेच
तसं नाही तसं नाही.
मग कसं करायचं?
कागदपत्रावर सही घ्या यांच्याकडनं.
जर तुझ्या बायकोला फोन कर माना, तुला किती आपले 2.25 केले ना, तू आणि तुला दोघा म्हणजे 2.25 करून द्या आम्हाला, 2.5 करून द्या,
हा
हॅलो कुठं आहे का तू?
1.25 लाख पाहिजे म्हणा.
अगं त्याने का संबंध जुळवला होता त्याच्यात नाही का आम्हाला
50-50 भेटले ते.
गणप्यानं आम्हाला पैसे भेटले 50-50 हजार. तर आम्हाला ना इकडे धरले त्यांनी आणि ती पोरं ना पळून गेली.
हा कांड तुमचं उघडं झालं, कांड केलं ते.
अरे थांबा ना, आईला सांगू राहिले नाही ना, तुम्हाला पैशाची गरज आहे ना आता,
मारू ना आता.
हा
पैसे देऊ राहिले ना आम्ही.
हा
उपकार नाही करू राहिले.
तर सामा मी आहे, तर सामाच्या घरून 50,000 बोलितो.
50 नाही, 1.25 लाख.
अरे पण आम्हाला 50-50 भेटले ना.
ते तुम्ही तुमचे जमिनी वापा.
हा
1.25-1.25 लाख द्या.
बरं मी काय तो ऐक ना, तो आपाच्या घरी जाय आणि 60,000 घेऊन ये.
अरे नको ओढ बाबा,
हा 60,000.
60 नाही, 1.25 लाख.
अहो 1.25 लाख आता हा 60 दिला.
तुम्हाला मराठीत बोललेलं कळत का मराठीत?
नाही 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 नाही, गेलेले पैसे आम्हाला टोटल पाहिजे.
हा
दोघांना 1.25-1.25 लाख द्यायचे.
2.5 लाख गेलेत आमचे दोघच 1.25 लाख.
बरं असं आहे का? बरं आम्ही काय तो चकुले 1.25 लाख रुपये घेऊन येतो आई बापा कोण मला पाहुण्याला असं असं ठिकाणी भरायचे अर्जंट.
हा हा
हा हा लवकर घेऊन ये,
पोट दुखू राहिलं. संडास आले संडास.
झालं सोनं.
तसे सोडणार नाही ते मला. हा, आता यायचं सांग.
तुझ्या बायकोचा काय नंबर आहे?
माझ्या फोनमध्ये आहे ना,
फोन घ्या त्यांचा, फोन घ्या,
नाही सांग ना.
घ्या. 90
खिशातून फोन काढा,
90 50 25 30 45.
50 25 30 45.
बोल.
हॅलो काजल, ते नाही का 50,000 भेटले होते. हा ती नवरी गेली ना पळून. हा एक काम कर, नको ना ओढू बाबा, ते ताणू राहिलं ना, याला सांगा ना.
अरे बाबा अरे गप नाही,
हा बाई,
हॅलो, आम्हाला बांधून टाकलं इकडं.
अरे काय त्रास आहे आम्हाला.
हा हा ते एक काम कर, तुझं काहीतरी नेकलेस बिकलेस ठेव आता गाण, मग काय करते.
1.25 लाख रुपये फोन पे टाका.
हा 1.25 लाख रुपये टाकून दे. हा हा याच नंबरवर टाकून दे.
लवकर टाका म्हणते बी.
हा टाकतील टाकतील.
बरं मी काय तो, चला तो आपण जेवण खाऊन.
अरे पण आम्हाला सोडा ना, मला संडास आली ना.
नाही नाही, पैसे आले सोय काय, पैसे आले सोडू नको रे, पैसे आले सोय नाही.
नाही नाही.
पक्क बांधून ठेव. आणि धुनी चालू करा, धुनी चालू करा, ते धुनी चालू करा चांगली.
शिरपतराव अरे नको ते, अजून ताणू राहिला. अरे नका ना. ए
ए
ए अरे बांधा नाही आणला.
अरे किती ताण.
ए काय
सांडा शिडच व्हायचं चेटी ते.
ए अरे काय करू राहिले तुम्ही?
थांब.
आता पैसे येऊ राहिले ना.
तुम्ही इथं हागा नाही तर मुता, काल मी मुत्ता मुत्ता बायको पळून गेली.
हे बाबा, आता काय करू राहिला ए, शिरपतराव?
मी काय तो लय
हा हल
हं?
अर्जंट आलो, तो एकच चालू आहे तुमचा कार्यक्रम.
अरे पण ते कसं काय होईल? चेटी नेसेल ना.
बरं त्याची तू खाली गेला टाका.
काय ना बाबर,
अवघड केलं भाऊ आता लय यांनी.
हा
तरी मी कोणा सहमत पडत नाही.
मी पडत नाही भाऊ आता काय सांगावा.
पडला बघ एक मेसेज पडला कोणता
पण मा पडला तर बा.
हा.
आलाय का पैसे?
माझे आले असतील, माझे.
नाही तेव्हा आले 1.25 लाख.
हा मावले आले आले मला सोड आता.
नाही नाही, दोघाला नाही सोडणार. दोन 2.5 लाख
अरे मा आले ना आता.
नाही नाही तसं नाही.
पुरे पुरे आल्याशिवाय कोणालाच नाही.
येतील येतील, माझे येतील.
दोघांचे पैसे आल्याशिवाय सोडायचं नाही यांना.
आले आले.
झाले का?
आले का? अरे वा वा सोड आता.
ये बाबा,
आता सोडा ना.
आता सोड ना.
2.5 लाख आले.
हा नाही
ए अरे सोडा ना आता, आता आले का नाही?
सोडा आता 2.5 लाख.
नाही, थांबा थांबा थांबा. आणि पुन्हा असं लोकांना फसवताल का?
नाही, मी आम्ही फसवतेच नाही.
लोकांकडनं पैसे घेऊन असे लग्न जुळवताल का?
नाही नाही, आम्ही आता पैशाच लालच पण.
हे एजंट फेजंटचे धंदे बंद करा आता.
अहो आम्ही एजंट नाही शे.
हा अहो आई बापा नाही नाही, पोरांचे आई बापा बिचारे नडलेले असतात म्हणून ते तुमच्या अशा जाळ्यामध्ये फसतात की चला आपल्या लेकराचं लग्न होईल म्हणून ते तुम्हाला
आम्ही मध्येशी झालो म्हणून आमच्या गळ्यात गुंतली गंमत. हं?
या बाबा
पैसे देतात. हा आणि एजंट बनून फसवतात काय?
अरे लय जनावरासारखं मारलं रे तुम्ही आम्हाला.
हा
या बाय मारले कोणाला सांगू ना गावात.
सांगून द्या ना उलट आपणच सांगू ना, धिंड
नाही आम्ही आता नाही नाही,
ते
काढली पाहिजे धिंड.
नका सांगू. नाही
ते सांगते का ते चौघाल
हा
नाही नाही, तुम्ही पण नका सांगू.
चौघाल का स्वतःची.
आम्ही काय आमचं समाधान सांगू, तुम्ही सांगू नका कोणाला आता.
अरे यांची धिंड काढली पाहिजे होती.
त्यांनापेक्षा 25,000 आपण एक्स्ट्रा घेतला आता.
बरं का मी काय असतोय.
घेतले तर काय, आपली एवढी इज्जत गेली, पैसा अडका गेला, हा त्याचं काय भरून येणार आहे कधी इज्जत?
ए
आता आहे का कुठे एखादी नवरी आहे का?
नाही नाही, नवरीच नाही.
तुमचा या वळू आहे ना तिकडे येऊन द्या आता.
हा अहो,
हा
हा तो आहे, तू निघ केळू चल.
मसुबाला सोडा आता.
हा
हा
मसुबाला सोडा आता, मसुबाला.
अरे आम्ही होतो म्हणून तो पिवळं
खेळू म्हणतो माझ्या पोराला.
हा
केलं.
हा
आम्ही काही करू जा.
हा तुला सांभाळता नाही आली तुझी बायको, आम्ही काय
पिवळं केलं पिवळं.
आता एवढं मारीन ना पिवळं होईन, चड्डीत चड्डीत
करणार आहे? हा
हा तुमचे पिवळे
पिवळं.
आता
होईल मग चांगलं.
बघा
हाताने कर, हाताने कर.
काय
जाऊ दे.
हा
नीट बॉल तो
2.25 ला 2.5
कर कर
पाय तू
काढले,
हाताने कर.
तो पाय
2.25 लाखाला 2.5 लाख काढले, बस झालं आपला वरचा खर्च.
हम्म
एवढं मारलं पाहिजे, एवढं नव्हतं मारायला पाहिजे.
एवढं नव्हतं ते करायला लागत लय.
बरं त्याच्या ना लागला तर तुम्हाला 4-5 देऊन टाकतो डॉक्टरचा खर्च.
काय उपयोग त्याचा आला?
माहिती जाय ना डॉक्टर ठीक
निघा चला.
आम्ही हालत घेऊन जावं लागलं.
आता तो पोराला हाताने करायला लावा आता.
निघा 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 निघा
चल चल
चालेल भाऊ
निघ
चल
साम्या चल.
निघ निघ निघ
चल, दिसू नका इकडं गावात डबल. चल
निघ निघ निघ
नका वहिनी, बस ना.
चल,
निघ निघ निघ.
दिसू नका इकडं.
आले कुठले?
बरं झालं पैसे तर निघून आले आपले.
मग
आता आहे ना
आता या एजंट फेजंटच्या फंद्यात पडायचे नाही, कळलं का?
नाही नाही चालता राहिला रांडकत चालेल. आता लग्न हा जर डाग लागलाय ना आता काही गरज नाही त्याला.
हा पण अजिबात या एजंटला कोणाला पैसे द्यायचे नाही. हा
आता तू कोणाशी लफडं कर एखादी पोर आण.
हा तसंच करावं लागेल आता मला.
हा लफडं करा आता डायरेक्ट. तुला आमची परवानगी आहे बापाची.
बरं बरं जमन,
मग आता तुम्ही हे आज एजंट आणत नाही आणि पोरीचे आईबाप पैसे घेणार असेल तर अजिबात त्या पोरी करायच्या नाही.
अशी शिक्षा द्यायची प्रत्येकाला.
हा पोरं तसे राहिले तर चालेल.
मग चल चला तर चहा घ्या बनव.
चला.